हाय हॅलो, शुभ सकाळ. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Archana vlogs. तर सकाळी सकाळी मस्त झाडांना अशी फुले आलेली होती.
आज मस्त चुलीवर स्वयंपाक करतोय आम्ही, पोळ्या करतोय इकडं. चूल काय आम्हाला पेटवता येत नाही, आई पेटून देऊ राहिल्या, कारण की पावसामुळे ना थोडेसे लाकडं भिजले ना, त्यामुळे.
आज आमचा स्वयंपाक आहे ना चुल्यावर होता. तर मस्त चला म्हटलं बसून आज मस्त पोळ्या करूया. तर मधल्या गॅसवर भात आणि भाजी होत होती. तर म्हटलं चला इकडे पोळ्या करून घेऊ. तर ताईन ते सर्वजण येणार होते, अजून काही आलेले नव्हते. तोपर्यंत आमच्या पोळ्या भाकरी झालेल्या होत्या आणि लाईटीची वाट बघत होतो, पण लाईट काही आली नाही. मग त्यानंतर आहे ना मला तर काही पाट्यावर मिरची वाटता येत नाही, तर आई पाट्यावर मिरची वाटत होत्या. त्यानंतर ताईही आल्या.
त्या भाजीची टेस्टच वेगळी असणार आहे, त्याच्यामुळे पाट्यावर वाट वाटतंय.
भाऊला मी ते सांगितलं, पाट्यावर वाटून घे तू सकाळपासून. आल्यावरच सांगितलं तू पाट्यावर वाट.
ए तू आणलं का लसूण मध्ये?
हा तो काय टाकला तो नका टाकू, लय जास्त होईल मग ताई.
वाटाणा बटाट्याच्या भाजीसाठी पाय ना किती जीव चालला यांचा.
अगं ऐ, वाटण थोडं मीठ टाक ना, इतक्यात बारीक चिकन होईल खोबरं.
हा, मिठाने पण होईल बारीक.
तेव्हा मी ते पाय मीठ टाक, डबल मीठ टाकताना फक्त भाजीला ते.
हे काही इथंच मीठ आहे.
टाक थोडंसं तुझ्या हाताने.
डॉक्टर रोशने आलेले आहे गॉगल वगैरे लावून.
टाक ना मा- बाई.
नाही, आमच्या संध्याकाळी मी पाहिलं.
तिने हात लावल्याशिवाय आमच्या भावाने आम्हाला जेवायला बोलावलं आणि काम आमच्याकडूनच करून घेतले.
भाकरी झाल्या.
बघ,
एकच बायको मग चार बायका करावं लागतील मला, एवढं चौघींचं आवरायचं म्हणल्यावर.
नको आम्हाला चार नाही परवा.
भाकरी केलेले आहे, आता भाकर नाही दिसत आहे, चुल वाळलंय.
भाकरी दाखव ना भाऊ.
भाक भाकरी कुठे आहे ग?
भाकरी मध्ये गेल्या मध्ये टोपल्यात.
हम्म.
अरे भाऊ, भाकरीचं टोपलं दाखव आणि मग दाखव जया भाकरी केल्या.
डॉक्टर साहेबांची थोडी तब्येत सुधारलेली आहे असं मला वाटतंय. हो, माझे तोड तोड होता रे असं वाटतंय मला कोणतरी.
व्हिडिओ काढलाय
हम्म.
बहीण आमची एक बारीक दिसेल ना आम्ही
हे जाऊ दे, पण ताईला एकदम प्रॅक्टिस आहे बरं का.
बाबा आयुष्यच गेलंय सगळं पाट्यावर वाटता वाटता.
ए, अजून आयुष्य गेलं नाही.
तिसरीपासूनच वाटायला लावलं माझ्या आईने.
ताई, तुला आयुष्य झालंय.
हम्म
तिसरीला कळत होतं का हो ताई तुम्हाला पाट्यावर वाटायचं?
तरी माझी आई करायची, वाटायला लावायची मग तिसरी चौथीला मग तेव्हापासून लहानपणापासून आम्ही पाट्यावरच वाटतो.
मग पण आहे ना फेकायच्या बाबतीत एकदम खतरनाक आहे.
आपला पाटा केवढा आहे दाखव का एका दिवशी व्हिडिओ.
अरे तो पाटा फक्त दिसायला आहे, पण त्याच्यावर तू कधी बसली नाही.
मामाच्या आईला माझं पाट्यावर वाटेल लय आवडायचं.
त्याच्यावर मी स्वतः मिरची वाटलेली. अर्चना काय का वड्याची ती सुद्धा मी पाट्यावर वाटलेली.
मला वाटल्यावर एकदम मस्त काजळासारखी मिरची वाटली लय बोलायची.
मिरची नाही मला ते.
ज्या का थोडी स्माईल, हस थोडी हस.
ए अगं वड्याच्या
बघ बघ किती बारीक वाटली.
पूर्ण अर्ख उतरलेला आहे मिरचीचा.
प्रॅक्टिस आहे तिला, प्रॅक्टिस आहे बाबा.
खोबरं एकदम बारीक झालेलं आहे, चिकन वाटलेलं छान झाली.
नाही नाही भाजी तुम्ही त्याच्यात टाकणार.
आपण दोघांना मिळते एखादी खानावळ टाकायची का?
पाट्यावर
असं तुला दिवसापासून.
ए मम्मी, एवढ्याच स्फूर्तीने माझा मसाला वाटून दे.
हा
तर ताई आल्यानंतर ताईंनीही थोडा मसाला वाटला. त्यानंतर संध्या अक्का पूजाचा मसाला वाटून देणार होत्या, कारण की पूजालाही आमटी करायची होती.
चालू होतं.
कोण चांगलं वाटतं.
हा आता ताई आतू झाली आहे, आता संध्या आतू आहे अंशूची. पाहू का बारीक झालं का नाही? अजून अजून आताशी सुरुवात आहे.
ए आताशी
सुरुवात आहे.
अरे आज लाईट नाही म्हणून सगळे थकले वाटायला.
संध्याच्या केस लय झाप झालाय असं.
उंदरी लागली असं वाटतं.
नाही आज धुतले धुतले असं वाटतंय.
अगं धुतलंय.
बाई स्ट्रेटनिंग झाली, लग्न
धुतले का मग असे फुगत.
नाही केली स्टेटनी,
होतं त्या.
तुमच्या घरी किती जण आले जेवायला?
केलीच नाही स्टेटनी.
याच्यानंतर अरुणाका पण बसायचा विचार आहे असं वाटतं मला. नाही?
अरुण अक्काला जेवण जास्त झालेलं आहे, त्याच्यामुळे बसणार नाही.
ओके.
ए मीठ मिठाची बरणी
ए आपल्या घरातून मीठ आण ना.
ए सागर,
ना मावशी.
हा
पूजाने ना
अगं मग तू परत अंदाजे टाकशील भाजीला असं हा हा नको टाकू मग.
लाईट नाही म्हणून पूजाने मिक्सरचं भांडच आणलं डायरेक्ट.
म्हणून म्हणलं तू टाकलं तर खारट होईल
हा ना, तिला वाटलं मामाचे सोलर पॅनल आहे.
मामाच्या इथं लाईट राहील म्हणून
का टाकू थोडस?
बरं लय लांब नाही राहत, बरं रस्त्याच्या त्या बाजूलाच राहते.
मला म्हणते यांचा मसाला झालाय वाटून, माझाही द्या वाटून.
टाक थोडं. बस का?
<laughs>
ते संध्या मावशी बसली, तिची लाडकी मावशी बसली वाटायला.
ते बाय बारीक कर, बारीक एकदम.
संध्या मावशी सगळ्यांचीच लाडकी मावशी, बाईची लाडकी मावशी, पूजाची लाडकी मावशी.
हा जावयाच्या दातात नाही अटकलं पाहिजे बरं का. हा हा नाही तर जावई डायरेक्ट तुला माहिती नाही. हा
जावई
हा.
नंतर सगळ्यांचा मसाला वगैरे वाटून झाल्यानंतर मी मस्त अशी भाजी फोडणीला दिली. तर छान अशी वाटाणा बटाट्याची भाजी झालेली होती. तर आम्हाला जेवायला बसायला थोडं उशीरच झालेला होता, तर आम्हाला सगळ्यांना जेवायला बसायचं होतं. अरुणाताई, साक्षी, प्रियांका तुम्हाला दिसल्या नाही, तर त्यांना सुवासिनींचं जेवण होतं, त्यामुळे मग त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसल्या नाही. तर इकडे आम्ही सगळे पण जेवण करायला बसलेलो होतो.
तर हाय सगळ्यांना. तर मला काही सकाळपासून तुमच्याशी बोलायला वेळच भेटला नाही, कारण की आज सगळ्यांना घरी जेवणासाठी बोलवलेलं होतं. तर सहजच बोलवलं होतं सगळ्यांना.
मग सगळ्यांसाठी मस्त वाटाणा बटाट्याची भाजी, श्रीखंड, चपाती असा काही मेनू होता. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता. त्यानंतर ताई ते आले, पण आज लाईटीने जरा गोंधळ केला, त्यामुळे स्वयंपाकाला पण उशीर झाला. त्यामुळे तुम्हाला कालचा व्हिडिओ पण आला नाही, कारण की एडिट करायला टाईमच भेटला नाही. तर आता मस्त आहे ना, मी सगळ्यांसाठी कॉफी ठेवली आहे. सगळेजण मस्त हॉलमध्ये गप्पा मारताय आणि इकडे मला शिवने कॉफीच्या मस्त पुड्या आणून दिल्या आहे. तर आता मी सगळ्यांना सॉ कॉफी ठेवते. तर चला तुम्ही पण या नक्की कॉफी प्यायला. तर ना आज जरा जास्त काम होतं, त्याच्यामुळे मग आवरायला पण उशीर झाला. जयाताईंनी मी मिळून दोघींनी पण काम आवरलं, मग पटकन आवरून गेलं आमचं काम पण.
इकडे छान अशी मस्त कॉफी ठेवलेली होती सगळ्यांसाठी आणि दूध पण तापत ठेवायचं होतं आणि आता कॉफी गाळून वगैरे घेतली होती.
तर चला आता सगळे मस्त कॉफी झाली, मी सगळ्यांसाठी कॉफी घेऊन चालले.
सगळ्यांचे दुपारचे जेवण झाल्यानंतर सगळेजण पडलेले होते. तर संध्याताई आणि सुवर्णाताई केसवर बांधताय, तर त्या दोघीही थोड्याशा पडलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या उठल्या कॉफी आणल्यानंतर. मग सगळ्यांनी गरम गरम अशी कॉफी घेतली आणि त्यानंतर मला मार्केटमध्ये पण जायचं होतं, कारण की रविवार होता ना, तर बाजार पण करायचा होता. तर मग सगळ्यांना कॉफी दिली आणि नंतर मग मी बाजाराला गेले. आणि आता इकडे सगळेजण कॉफी घेत आहे. तर पूजानेच मला कॉफी बनवायला लावली होती, तर त्यांना जर राहिली नाही तर आम्ही असं बोलत होतो, पण खूप आवाज होता त्यामुळे म्यूट केला आहे. सगळेजण आता निघालेले होते, साक्षी पण आलेली होती ना, तर सगळेजण आता निघालेले होते.
गणपती बाप्पांसाठी फुल घेतलंय.
छान आहे ना?
काय मला माहिती का? आले आले
भेटून जाऊ आईला एकदा. हा हा
घेतलं ना मग फुलं.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी मस्त आवरायला काढला आहे मी किचन. तुम्हाला सगळा पसारा दिसत असेल, काही रिकामा केला आहे, काही करायचं आहे. तर मी आता बाहेर भांडे घासते, तर थोडेफार झाले घासून, बाकीचे घासायचे. तर चला.
हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला सोमवारचा येतोय, कारण की रविवारचा व्हिडिओ थोडाच शूट केलेला होता, जास्त काही नव्हता. तर म्हटलं मग चला आजचाही व्हिडिओ ह्याच व्हिडिओमध्ये टाकू. तर सोमवारी ना मी भांडे घासायला काढलेली होती, कारण की आता श्रावण लागणार आहे ना, श्रावण लागणार आहे ना, तर मला सगळी घरं पण आवरायची आणि घरं आवरल्यानंतर आहे ना मला होम टूर पण करायचं आहे. तर म्हटलं चला आज आहे ना रिकामाच वेळ होता, तर सगळे घ भांडे वगैरे घासून घेऊ. तर मी सगळे भांडे घासायसाठी काढलेले होते आणि मी ना भांड्यांना पहिले थोडीशी भैया पावडरने घासून घेते, नंतर मग आपल्या विम जेल किंवा साबण जे काही असेल ना त्याने नंतर घासून घ्यायचे. खूप चकाचक डबे निघतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.
तर इकडे ना भांडे घासून घेतलेले होते आणि त्यानंतर आहे ना ते ओल्या कपड्या कॉटनच्या कपड्याने ना पुसून वगैरे मग ठेवत होते. तर पुसल्यानंतर छान असे मग सुकतात आणि लवकर सुकतात. तर मग कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याने ना स्वच्छ असे डबे पुसून ठेवायचे. तर माझे ना डबे सगळे घासून झालेले होते आणि बारीक भांडे घासायचे राहिलेले होती.
इकडे छान असे सगळे भांडे सुकलेली होती, तर ओट्यावरच ओटा सकाळी धुवून घेतलेला होता ना, तर मग ओट्यावरच सगळे भांडे पालथी घातली म्हणजे लवकर सुकून जातात. तर घर अजून धुवायचं बाकी होतं. घर धुतल्यानंतर सगळे भांडे घरात नेणार होते. आणि अंशूचं आहे ना मस्त गाडी गाडी खेळायचं काम चाललेलं होतं. तर मी ना आता घर स्वच्छ धुवून घेते. तर आहे ना किचनवर चढलेली होती मी आणि त्यानंतर आहे ना घसणीने सगळे किचनचे स्टाईल वगैरे सगळे वाफेने खराब झालेलं असतं ना, तर ते घसून घेत होती. आणि त्यानंतर आहे ना थोडंसं गरम पाणी आणि हे टाकून घेतलेलं होतं मी निरमा पावडर वगैरे किचनवर. आणि त्यानंतर मग मी ना घसण्याने सगळं मेनचट जे काही जिथे जिथे डाग पडलेले होते ना, म्हणजे सगळंच घसलेलं होतं. पण ह्या मांडण्या पण आहे ना जेव्हा वाफ देतो ना तर वाफ सगळी त्याच्यावर बसते, तर ते पण मला काढायचं आहे. नेमके ते फिट्ट केलेलं होतं त्यामुळे ते निघत नव्हतं, तर मग तिथेच घसून घेतलं. किचन माझा आहे ना महिना दोन महिन्याला आवरलेला असतो, त्यामुळे ना मग जास्त काही घसण्याची गरज पडत नाही. पण ते जाळी वगैरे स्लायडिंग ते जास्त खराब झालेलं असतं, त्यामुळे मग ते घसावंच लागतं. कारण की खिडकी ज गॅस खिडकीजवळच आहे, सगळी वाफ त्या खिडकीवरच बसते, मग ते मेनचट होतात काचा, त्यामुळे मग त्यांना जास्त घासावं लागतं. आणि गॅसवर मी इकडे ना कागद टाकून घेतलेला होता, कारण की मग गॅस ओला होतो, बर्नर खराब होतात ना, मग त्यामुळे मग का कागद वापरते मी गॅसवर पाणी पडू नये म्हणून. आणि व्हिडिओ थोडासा फास्ट केलेला आहे, कारण की ना खूप मोठा झाला असता, त्यामुळे मग फास्ट व्हिडिओ केला आहे मी. आणि आता इकडे ना सगळं घासून वगैरे घेतलं होतं. आणि मी प तर पूर्ण ओलीच झालेली होती, कारण की घर धुवायचं म्हटलं तर ओलं तर होतंच, म्हणून मग मी गाऊनच वापरते घर वगैरे धुताना, म्हणजे पटकन चेंज वगैरे करून घेता येतं. तर आता इकडे सगळं घासून वगैरे घेतलेलं होतं. किचन घासल्यानंतर आहे ना बॅक साईडचं पण सगळ्या मान्या वगैरे घासून घेतल्या, पण ते काही मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही, कारण की मग कॅमेरा परत सेट करा ठेवा मग खूप टाईम होऊन जातो, त्यामुळे म्हटलं जाऊ द्या आजचा व्हिडिओ आहे ना एवढा शूट करू. मग त्यामुळे मग मी बॅक साईडचं घासताना वगैरे काही घेतलेलं नाही आहे. खिडकी एकदम स्वच्छ घासून घेतल्या होत्या, कारण की खिडकीच्या ज्या स्लायडिंग असतात ना तिथे खूप घाण असती, तर तिथे प्रेशरने पाणी वतायचं तर सगळी घाण वगैरे निघून जाते. आणि सगळं ब्रशने चकाचक असं घासून घेतलेलं होतं मी. खिडकीच्या जाळीला आहे ना खूप मेनचटपणा आलेला असतो, तर त्याच्यावर आहे ना अगोदर निरमाचं पाणी टाकून ठेवायचं, थोडा वेळ भिजून द्यायची. नंतर मग मी विम जेल ते वापरून मग ती खिडकी घासली, तर खिक खिडकी पण एकदम चकाचक निघाली होती. तर खूप म्हणजे अशी धूळ बाहेरची पण धूळ आहे ना खिडकीला बसते ना, तर खूप खराब होऊन जाते खिडकी. आणि स्लायडिंग वगैरे पण छान अशा धुवून घेतल्या.
आपण किचन जर फ्रेश ठेवला ना तर घरामध्ये ना एक वेगळंच वाटतं, एकदम छान आणि प्रसन्न वाटतं. कारण की किचन जर अस्वच्छ असला ना तर घरामध्ये स्वयंपाक करण्याला गृहिणीला पण काही अशी इच्छा राहत नाही स्वयंपाक वगैरे करायची, घर फ्रेश वाटत नाही. त्यामुळे ना कधी पण किचन रूम आपला स्वच्छच ठेवायचा. तर वरचं पण लापटं वगैरे धुवून घ्यायचं होतं मला, तर जेवढा हात पुरेल तेवढं मी घासून घेतलं होतं. आणि आता वरून पाणी टाकून घेते मी, कारण की तिथे पण आहे ना डबे वगैरे ठेवतो पण खूप धूळ बसलेली असते, त्यामुळे ना मग सगळीकडून पाणी टाकून घेतलेलं होतं मी. पुढे ना फ्रीज होतं, त्यामुळे फ्रीज सरकवले की मग त्या साईडला पाणी टाकणार होते. तर आत्ता माझा किचन रूम एकदम चकाचक असा धुवून झालेला होता. तुम्हाला दिसतच असेल का किती स्वच्छ धुतलेलं होतं मी किचन. तर सगळं किचन अगदी असं चमकायला लागलेलं होतं आणि घरामध्ये ना खूप प्रसन्न वाटत होतं. जेव्हा आपण घर आवरतो ना तेव्हा घरामध्ये एक दोन दिवस असं खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आता माझे भांडे लावायचे बाकी होते, तर इकडे सगळे आता भांडे पण लावून दिलेले होते मी. भांडे लावतानाचा पण व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण की मग एवढा वेळच नव्हता, कारण की शूट करत बसला की मग खूप टाईम होतो आणि आवरायला पण उशीर होऊन जातो.
झालंय पावडे, छान झालंय ना? अंशू तुला नाही खायचा? अंशूला आज काय आणलंय? नवी मॅजिकल स्लाइड आरुची पण आणले.
मला कसले सगळ्यांना दाखवू का तुम्हाला कशी आहे?
दाखव चाल सगळ्यांना. जाऊ दे, आपण नंतर बघू. माझे पावडे जळतील तिकडं.
हा ठीक आहे.
हां ठीक आहे.
तर संध्याकाळी जेवणात मस्त वांग बटाट्याची भाजी, भात, पोळ्या आणि गरम गरम पाववडे असं केलेलं होतं. तर पाववडे खाल्ल्यानंतर कोणी काही जास्त जेवलं नाही, फक्त भात आणि भाजीच खाल्ली. तर छान असा मस्त मेनू झाला होता संध्याकाळच्या जेवणाचा.
काय झालं अंशू?
पा वरती पा काय आहे?
काय झालं?
काय काय हा
काळ काळ. आज ढग आहे ना खूप स्पीडनी पळत आहे, असंच ना?
आणि कुत्र्याच्या आवाज येऊ राहिला ना,
हा, कुत्र्यांचा आवाज येतोय.
काहीतरी पेटलं असेल खरं.
नाही ग, ढगच आहे ते, पेटलं वगैरे काही नाही.
दोघं नाही, इमान पेटलं असेल.
तर आज खूप दमली मी, तर आजची व्हिडिओची एंड पण अंशूच करणार आहे. तर आजचा आमचा व्हिडिओ
मी आता मोठी होईल चालली.
हो मोठी होत चालली ना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?
सगळ्यांना कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
उद्या पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.
नवीन व्हिडिओ. बाय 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 बाय. शुभरात्री.
चला आता आम्ही झोपतोय, खूप दमले आज, बोलायची पण इच्छा नाही.
गुड मॉर्निंग.
Bye bye.
डग.